माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
विष्णुपंत तात्यासाहेब कोठे मेमोरियल ट्रस्ट संचलित डॉक्टर कोठेज हॉस्पिटल यांच्या वतीने माननीय डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी शिंगोली, तरडगाव, पाथरी व पूरबाधित परिसरातील परिस्थितीतील वस्तीतील लोकांचे काहींची शेती, घरांचे नुकसान झाल्यामुळे आर्थिक व्यवस्था कोलमडली असल्याने व पूरग्रस्तांना मदत म्हणून अन्नधान्यांचे किट बनवून 500 कुटुंबांना वाटप करण्यात आले. या किटमध्ये साखर, रवा, साबुदाणा, भगर शेंगदाणे, तेल, चहा अशा 5 किलोचा एक किट असून याप्रसंगी पाथरी गावचे सरपंच श्रीमंत बंडगर, शिंगोली गावचे सरपंच अविनाश मोटे, उपसरपंच पांडुरंग रासेराव, माजी उपसरपंच सागर मोटे, ग्रामसदस्य महादेव खटके, अविनाश टेळे, चेअरमॅन कानिफनाथ मोटे, रोहनदादा खटके, अशोक खटके, रमेश खांडेकर, माऊली टेळे, माऊली कस्तुरे, राहुल मोटे, संभाजीराव शिंदे, प्रशालेचे माजी प्राचार्य वासुदेव इपलपल्ली सर, आंदेवाडी अप्पा, प्रभारी मुख्याध्यापक सचिन ढोपरे सर, छत्रपती अवशेट्टी सर, विनोद पवार, विनायक खरात, दिनेश धिरडे आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे, गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट म्हणून solapur येथे कार्यरत आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की सोलापुरात सध्या अतिवृष्टीमुळे पूरग्रस्त परिस्थिती अशी निर्माण झाली आहे. यामुळे आपल्याला वर्षभर धान्य पिकवून धान्य उपलब्ध करून देणारे आणि जगवणारे शेतकरी यामुळे अडचणीत आलेले आहेत. पूर ही केवळ नैसर्गिक आपत्ती नाही, तर हजारो कुटुंबांना जगणं विस्कळीत करणारी एक घटना आहे. अनेकांना घर, अन्न, कपडे यासाठी संघर्ष करावा लागतो. बरेचसे शेतकरी आणि गावकरी आपले राहतं घर सोडून दुसरीकडे स्थलांतर होत आहेत. संकटाच्या या काळात आपण दिलेली प्रत्येक छोटीशी मदत कुणाच्या तरी आयुष्याला मोठा आधार ठरते. मी माझ्या परीने 500 कुटुंबियांना अन्नधान्य किट्स देऊन शकलो. ही माझ्यासाठी खरी सेवा आहे. सरकार आपल्या परीने आणि शासन आपल्या परीने प्रयत्न करत आहेत, पण ही लढाई एकट्याने किंवा एकट्याने लढता येत नाही. प्रत्येकाने आपल्या परीने हात पुढे केल्यास आपण या आपत्तीवर एकत्र मात करू शकतो. आपत्तीच्या वेळी मानवतेची खरी परीक्षा होते. चला आपण सर्वजण मिळून या पूरग्रस्त बांधवांच्या मदतीला धावून जाऊ, कारण मानवतेपेक्षा मोठं धर्म नाही. पूरग्रस्तांना मदत करणे ही आपली जबाबदारी आहे. आपण एकत्र आलो तर प्रत्येक संकट लहान आहे. धन्यवाद.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.